नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या या पवित्र लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वामी समर्थांचे विचार ऐकणार आहोत. असे विचार जे मनाला शांत करतात, संकटात धीर देतात आणि जीवनाला नवी दिशा दाखवतात. मित्रांनो, हा लाईव्ह तुमच्या घरात, तुमच्या मनात आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल. कृपया लाईव्ह शेअर करा आणि चॅटमध्ये लिहा जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे विचार. ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्यांच्या आयुष्यात अंधार कितीही असला तरी मार्ग नक्की सापडतो. मित्रांनो, श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही. श्रद्धा म्हणजे संकटातही आशा जिवंत ठेवणे. स्वामी संकट देत नाहीत, स्वामी संकटातून घडवतात. आणि अनेकदा प्रश्न विचारतो, माझ्या आयुष्यात असं का? पण नंतर कळतं तेच संकट आपल्याला मजबूत बनवण्यासाठी आलेलं होतं. जो संयम ठेवतो तो स्वामींच्या कृपेचा अधिकारी ठरतो. आज अनेक लोक घाई करतात, पण स्वामी आपल्याला संयम शिकवतात. स्वामी तुमची परीक्षा घेतात, पण तुमचा हात कधीच सोडत नाहीत. कधी कधी वाटतं देव आपल्याकडे पाहतच नाहीत, पण तो प्रत्येक क्षण पाहत असतो. देव शांत असतो, पण त्याची कृपा बोलकी असते. स्वामी मोठ्या आवाजात नाही तर शांतपणे तुमचं आयुष्य बदलतात. जो स्वामीवर सोपवतो त्याची चिंता स्वामी स्वतः करतात. मित्रांनो, आज मनातली चिंता स्वामींच्या चरणी अर्पण करा. आत्ता मित्रांनो, थोडा वेळ डोळे बंद करा, मन शांत ठेवा. आपण ऐका, अकरा वेळा म्हणूया. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
स्वामी वेळ घेतात, पण न्याय कधीच उशीर करत नाहीत. ज्यांच्या आयुष्यात स्वामी आहेत त्याला कोणाची भीती नसते. स्वामीवर विश्वास ठेवणारा भक्त कधीच एकटा नसतो. मित्रांनो, आजचे स्वामी विचार कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. जेव्हा मन पूर्णपणे थकते तेव्हा देह नाही तर श्रद्धाच उभी राहते. ज्यांच्या मनात स्वामी समर्थ आहेत त्याला कोणतेही संकट हरवू शकत नाही. स्वामी कधीच आपल्याला एकटे सोडत नाहीत, फक्त आपण धीर सोडतो. ज्या दिवशी आपण धीर सोडतो त्या दिवशी स्वामींची कृपा प्रकट होते. देव कधीच वेळेआधी देत नाही आणि वेळ गेल्यावर कधीच नाकारत नाही. स्वामींच्या दरबारात उशीर होतो, पण अन्याय कधी होत कधीच होत नाही. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींची कृपा उघडते. त्या कृपेचा आवाज शांत असतो, पण परिणाम चमत्कारिक असतो. तू काळजी करू नकोस, तुझ्या आयुष्याची जबाबदारी स्वामींनी स्वतः घेतलेली आहे. फक्त श्रद्धा ठेव आणि चालत राहा. ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्यांच्या आयुष्यात अंधार कितीही असला तरी मार्ग नक्की सापडतो. मित्रांनो, श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही. श्रद्धा म्हणजे संकटातही आशा जिवंत ठेवणे. स्वामी संकट देत नाहीत, स्वामी संकटातून घडवतात. आपण अनेकदा स्वामींना प्रश्न विचारतो, माझ्याच आयुष्यात असं का होतं? पण नंतर कळतं, तेच संकट आपल्याला मजबूत बनवण्यासाठी आलेलं असतं. जो संयम ठेवतो तोच स्वामींच्या कृपेचा अधिकारी ठरतो. आज अनेक लोक घाई करतात, पण स्वामी आपल्याला संयम शिकवतात. स्वामी तुमची परीक्षा घेत असतात, पण तुमचा हात कधीच सोडत नाहीत. कधी कधी वाटतं देव आपल्याला पाहतही नाही, पण तो प्रत्येक क्षण पाहत असतो. देव शांत असतो, पण त्याची बोलकी कृपा असते. स्वामी मोठ्या आवाजात नाही तर शांतपणे तुमचं आयुष्य बदलतात. जो स्वामीवर सोपवतो त्याची चिंता स्वतः स्वामी वाहतात. मित्रांनो, आज मनातली चिंता स्वामींच्या चरणी अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमची परीक्षा.
छान. मग मी या स्क्रिप्टमध्ये काही चमत्कारिक कथा आणि भावनिक भजनी देखील समाविष्ट करेन. त्यामुळे
श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला स्वामी समर्थच्या कथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी तुम्हाला आज एक अजून एक नवीन कथा सांगते, स्वामी समर्थांचा चमत्कार. एकदा अक्कलकोटच्या रस्त्यावरून स्वामी समर्थ चालत होते. लोक त्यांना नमस्कार करत होते, पण त्या गर्दीत एक गरीब माणूस होता. नाव होतं रामू. रामू खूप गरीब होता, पण स्वामीवर त्यांची श्रद्धा मात्र समुद्रापेक्षा खोल होती. तो रोज स्वामींचे दर्शन घ्यायचा, पण त्याच्याकडे ना फळ, ना फूल, ना प्रसाद होता. एके दिवशी स्वामींनी त्याच्याकडे पाहिले आणि हसत विचारलं, अरे रामू, आज आम्हाला काही नाही देणार का? रामूचं हृदय कापलं. तो दोन्ही हात जोडून म्हणाला, स्वामी, माझं नशीबच असं आहे. मी इतका गरीब की तुम्हाला द्यायला माझ्याकडे काहीच नाही.
मी फक्त तुमचा भक्त आहे, पण हात रिकामे आहेत. हे ऐकताच स्वामी शांतपणे त्याच्याजवळ आले. त्याच्या खांद्यावर हळूवारपणे हात प्रेमाने हात ठेवला ठेवले. रामू, तू आम्हाला काय देतोस त्याची किंमत नाही. तुझ्या मनातलं प्रेम महत्वाचं आहे. रामूची परीक्षा घेत स्वामी म्हणाले. त्या दिवशी घरी जाताना रामूला रस्त्यात एक छोटीशी पान टाकणारी बाई दिसली. तिनं त्याला एक मोडकी जुनी पातेली दिली आणि म्हणाली, हे घे, जरा साफ कर, कदाचित उपयोगाला येईल. रामूने ते पातेलं आणलं, पाण्यात धुतलं आणि म्हणाला, स्वामींना काही द्यायचं होतं. पहिल्यांदाच माझ्याकडे एक ताट मिळालं. जुनं का असेना, पण मी उद्या त्याच्यात जेवण करून स्वामींना वाहीन. दुसऱ्या दिवशी सकाळी रामूनं थोडा भात शिजवला. फक्त एक वाटी. तेल नसल्यामुळे फक्त मीठ आणि पाण्यात भात शिजवला. तो ताटात भात ठेवून अक्कलकोटला गेला. लोक हसत होते. स्वामींना हे देणार, स्वामींना किती मोठे राजे पंडित प्रसाद देतात. पण रामू थांबला नाही. त्याचं मन स्वामींच्या प्रेमाने भरलं होतं. स्वामींची कृपा. स्वामी तिथे ओट्यावर बसले होते. रामू नमस्कार करून ताट स्वामींच्या समोर ठेवत म्हणाला, स्वामी, माझ्याकडे याहून जास्त काही नाही. हे भात तुम्ही स्वीकाराल तर माझं जीवन सार्थक होईल. गर्दी शांत झाली. सगळे बघत राहिले. स्वामी उठले. हळूहळू चालत त्या साध्या ताटापाशी आले. क्षणभर त्यांनी रामूकडे क्षणभर त्यांनी रामूकडे बघितले आणि बिना एक शब्दही न बोलता तो सारा भात खाऊन टाकला. सगळे अवाक झाले. एका भक्तिपूर्ण शांततेत स्वामी म्हणाले, हा भात राजांच्या थाळीतून आणलेला नाही, हे प्रेमाच्या हाताने बनलेलं अन्न आहे. रामूच्या डोळ्यातून अश्रू नदीप्रमाणे वाहू लागले. स्वामींनी त्याचा हात पकडून म्हणाले, ज्यांचं मन शुद्ध असतं त्यांचं अन्न देवही खातो. त्या दिवसानंतर रामूचं आयुष्य बदललं. त्याला नोकरी मिळाली, घर सुधार सुधारलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याच्या आयुष्यातून कधी आयुष्यात पुन्हा कधीच अडचण आली नाही. कथेचा संदेश. मित्रांनो, आपल्याकडे किती आहे हे महत्वाचं नाही, आपल्या मनात किती प्रेम आहे हे महत्वाचं. स्वामी भक्तांची परीक्षा घेतात, पण शेवटी त्यांची माया अपरंपार असते. निस्वार्थ प्रेमाने केलेली भक्ती कधी वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर श्री स्वामी समर्थ. कथा आवडली असेल तर चॅटमध्ये एकदा प्रेमाने लिहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चला तर मित्रांनो, आज स्वामी समर्थांचे विचार इथंच थांबवते. मित्रांनो, आजचे स्वामी समर्थ विचार इथंच थांबवतो. जर आजचा लाईव्ह तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहो. जय जय स्वामी समर्थ.